चारा काय, मोत्याचा चारा काय, मोत्याचा चारा काय.
कालबाते हो. लालाबाई आली.
नाही.
लालाबाई, लालाबाई, लालाबाई.
अरे अरे, केस द्या. अरे देवनाची खुळा तू.
काय ग?
काळी माझी बाळी, काळी बाळी गुणाची गाय, मोत्याचा चारा खाय. हे बाबा मोत्याचा चारा खाय, हे बाबा मोत्याचा चारा खाय. माझी धवळी माझी पवळी, माझी काळी माझी बाळी, काळू बाळू गुणाची गाय, मोत्याचा चारा खाय. हे बाबा मोत्याचा चारा खाय, हे बाबा मोत्याचा चारा खाय.
माझी डवळी, माझी कवळी, कालबाते हे हो.
माझी पवळी
माझी कालू, माझी बा.
माझी बाळू, काळू बाळू गुणा. हे बाबा, हे बाबा मोत्याचा चारा काय, मोत्याचा चारा काय, मोत्याचा चारा काय.
कालबाते हो, तांब आहे हो, माल आहे. अरे मी ते एकटाच बलबलतो आहे की काय? माझे सवंगडी कुठे राहिले? मला म्हणाले मी ज्या सकाळ झाली की मालदानावर फुलं काढायला घेऊन जाऊया, आणि कुणीच कसं आलं नाही. वाकल्या नाही, बोबल्या नाही, गेले तरी कुठे? हात तरी देऊन पाहूया. अरे ए वाकल्या, वाकल्या होऊन देतोय. जवळपास तिथे कुठेतरी आहे. सवंगडी नाही, पण कितना कुठे राहिला त्याला तरी हात देऊन पाहूया. अरे ए कितना, इथनं पण होत येत नाही, इथनं पण होत येत नाही. इथनं कसा हो देणार असेल कुठेतरी गवळणींच्या घोलीच्या. मला काही त्याच्या सवयी माहीत नाही. एकदा का एखाद्या गवळणीला त्याने पाहिलं, एकदा का एखाद्या गवळणीला बघितलं की हात लावल्याशिवाय सोडणार नाही. आणि गवळणी तरी किती, गवळणी तरी किती, इथनं आता हात लागल्याशिवाय त्यांना मलाच वाटत नाही. असू दे, आता तर त्याचा मला रागच आलाय. तो जर इथे येईल ना, त्याच्याशी एकही अक्षर बोलणार नाही आणि रागाने लुटून बसणार आहे. ये तू आता, ये इथे.
गोकुळीचा कान्हा माझा पाहिलास काय, पाहिलास काय ग? गोकुळीचा कान्हा माझा पाहिलास काय ग, पाहिलास काय ग? गोकुळीचा कान्हा माझा पाहिलास काय ग, पाहिलास काय ग? वेलीच्या फुलांनो हसू नका पुष्प, वेडी खुळी झाली राधा, पाहिलास काय ग? गोकुळीचा कान्हा माझा पाहिलास काय ग, पाहिलास काय ग? हसू नका पुष्पलता जाई जुईच्या. हसू नका पुष्पलतानो, हसू नका पुष्पलतानो, हसू नका पुष्पलतानो, जाई जुईच्या कमलानो. वेडी खुळी झाले मन वेडा विटा काय, वेडा विटा काय? गोकुळीचा कान्हा माझा पाहिलास काय ग, पाहिलास काय ग? गोकुळीचा कान्हा माझा पाहिलास काय ग, पाहिलास काय ग? हसू नका पुष्पलतानो, जाई जुईच्या कमलानो. हसू नका पुष्पलतानो, हसू नका पुष्पलतानो, हसू नका पुष्पलतानो, जाई जुईच्या कमलानो. कुठे गेला? वेडी खुळी झाले मन वेडा विटा काय, वेडा.
गोकुळीचा कान्हा माझा पाहिलास काय ग, पाहिलास काय ग गोकुळीचा. हा गेला तरी कुठे? सारा माळरान शोधून शोधून पालथा घातीला, पण या कृष्णाचा कुठे ठांग पत्ता लागत नाही. बरा तो कान्हा नाही तो नाही, पण हा पेंद्या तरी गेला कुठे? हे यांचं असं रोजचं आहे. मला सुद्धा लगबगीनं माघारी जायचं आहे, पण हे गेले तरी कुठे? अरे पेंद्या, ए कान्हा, आता हे गेलेत कुठे? कुठेच दिसेना झाले. ए, इथं लपून बसलाय?
अगं लपून नाही बसलो.
किती हाका मारते मी.
हो मी ऐकतो आहे.
हा, आणि माझी मजा बघतोय हो ना?
हा मजा नाही पाहत. लादाबाई, लादाबाई आली,
ए, मला राधाबाई राधाबाई म्हणायचं नाही.
लादाबाई आली, लादाबाई, लादाबाई, लादाबाई.
नाही. अरे ए पेंद्या, अरे वेडा की खुळा तू.
काय ग, काय ग?
आणि मला सांग, तू इथे एकटाच आहेस, कान्हा कुठे गेला?
काय ग लादाबाई, एकटीच आली एक.
हा काय, मी एकटीच आले. तुला काय वाटलं?
मला मला पतावते, मला पतावते.
पचवते? ए, मी काही पचवत बिचवत नाही, एकटीच आले मी.
एकटी नाही, मला पतावू नको तू.
काय?
मला दान कितना कुणासोबत असतो? ला ओ ला तिथे कितना होय ना?
कृष्ण. हा, कुणासोबत? हो हा हा हा, म्हणजे माझ्या पदराला बांधून त्याला फिरवतच असते.
आ कुठे ठेवलं मला?
ए अरे अरे हा, कृष्णा काही एवढासा बाळ आहे ते पदराखाली घेऊन फिरायला?
अगं पण दादाबाई तुझ्या समोर तो असतो ना.
मला सांग, मी तर असं म्हणते पेंद्या तिथं कृष्णा, कृष्ण तिथं पेंद्या.
हा हा,
मग मला सांग, तू इथं आहेस म्हणजे तूच कुठेतरी त्याला लपवलं.
अगं नाही नाही नाही, मी कुठे लपवलं नाही.
मग हा गेला कुठे?
हा बघ, हा बघ, आहे कुठे आहे?
या घोंगडीत तो सामावणार आहे का?
अगं लादाबाई, आता मला समजलं.
काय काय समजलं?
जसं कृष्णाने मला पतविलं ना, तर दादाबाई हा त्याने ना तुला पतविलं आहे, पतविलं.
काय मला फसविलं? नाही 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 नाही.
बघ आता आता करूया.
काय?
हे बघ, मला वाटलं तुझ्या समोर कितना असेल, पण तुझ्या समोर पण कितना नाही. त्याने तर मला पताविलं आहे. आता आता करूया.
कसं?
त्याने आम्हाला दोघांना पताविलं ना, म्हणून काय करूया, तुला लुटून.
काय करूया?
तुला लुटून लुटून
काय काय
आणि मी लातो फुगून.
मी
अगं लादाबाई, त्यात तिचा लाग आला ना तुला, लाग आलाय ना, तो आला नाही म्हणून येतो ना, लाग येतो ना, म्हणून तू आता असं कर, तुला लुटून.
काय काय बोलतोय ते कळत नाहीये रे मला. राग राग येतो मला, खूप येतो. हो कत हा हा म्हणजे रुसून.
अगं म्हणजे तुला समजत नव्हतं.
हा अरे तेच म्हणते मी, म्हटलं काहीतरी वेगळं.
अरे देवा.
रुसून बसायला हवं. नाही नाही नाही, मी किती रागावले तरी मला कुणाला रुसायला जमत नाही कुणावर.
हा आणि नुसतं नाही. काय काय झालं?
आणि त्यात तर कृष्ण म्हणजे माझा केशव.
अरे बापरे, मग कसं होणार?
नाही, माझ्या केशवावर तर मी कधी रुसूच शकत नाही.
पण मी ठरवलेलं मग फुकट जाणार सगळं.
तू काय ठरवणार आहे?
म्हणजे मी असं ठरवलेलं, आता तुला त्याने पटविलं, मला पटविलं, तू बसी लुटून आणि मी राहीन फुगून.
हा हा. अरे पण मला रुसायला फुगायला नाही येत.
कितनावर लुटणार नाही तू, फुगणार नाही.
नाही नाही नाही, मला नाही जमणार ते.
अरे बापरे, आता कसं होणार?
तुला जर काय ते रुसायचं रुसायचं असेल तर तूच काय ते कर.
हे बाई लादाबाई, आता करूया.
काय कसं कसं?
ते काय अगं आहेत आता मी. हे बघ आता असं करूया, तू कृष्णावर लागवणार नाही होय ना, पण तुला नाटक करता येईल नाटक
ओ कसं? हा नाही, मला नाही जमणार. नाटक नाटक केलं पाहिजे, त्यात तर मी हुशार आहे.
होय ना?
नाटक करायचं असेल कुठलंही सांग.
अगं खरी कुरी दाखवू नको कृष्णावरती, नुसतं नाटक लागवण्याचं म्हणजे लुटण्याचं.
म्हणजे रुसण्याचं नाटक केलं पाहिजे.
हो, म्हणून तो येण्याच्या अगोदर इथे बस लवकर,
हो, मी इथं बसू, मी इथं बसू.
बस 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 लवकर.
कशी बसू आता?
अगं बस लवकर.
बर, जरा थांबा.
उठलीस? हा?
कशी दिसते?
उठ अगोदर, उठ, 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 उठ.
काय झालं?
काय ग?
तूच सांगितलंस ना रुसायला, रुसायला.
अगं लुटून बसल्यावर कधी हातात कधी पिटी पिटी दात ह्याचे दात दाखवतात.
ए
अगं लुटले आहेस ना तू रागाने, मग आता भिडी भिडी हात देत काय ही करून.
मी तुला सांगितलं. मग कसं?
अगं आई बघ, एकदा लुटल्यावरती हा कुणाला वाटता कामा नाही हत्या आहे म्हणून. मी तुला दाखवतो कसं लुटतात ते.
हा काय काय
आता नाही ग, मला आता आपण हातच लावू नको तू, मी दाखवितो.
काहीतरी बोलू नकोस. हा हो हा नाही, कसं दाखव.
हे बघ, नीट पहा, नीट पहा, हे बघा तो येईल नाही तर.
पाहते पाहते. हो लवकर काय ते कर.
हे बघ, अति बसली. ही बघ, अत बतायतो अत, आणि एक बोट इथे गालावरती ठेवायचं होतं, आणि लागाने लाल बुंद डोळे करायचे असे.
हा हा असं
लाल बुंद डोले करता येतील तुला? रागाने येतील नाही?
प्रयत्न करते, तुझ्यासाठी करते प्रयत्न.
नाही, मी सांगतो अजून लाल झाले पाहिजे. आणि जर रागाने लाल बुंद डोले झाले नाही तर काय करायचं?
काय ए हो तर, म्हणजे माझे डोळे फुटले.
दोन्ही बोटे डोले लाल बुंद होतील.
काय नको,
समजलं? तुला जमतील तर ते लाल बुंद डोले कर. हे बघ असं, हे बघ,
मी जमेल तसं करते. हो, बघितलं बघितलं, प्रयत्न करते, प्रयत्न करते.
बघितलात? बघितलात कसं करतात ते? कळलं मग बस लवकर.
हो,
आणखी जास्त उशीर नको आहे.
तू सुद्धा बघतोयस ना?
इथे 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 बस, इथे बस, इथे.
मी तिथं बसू
होय हो, कसा पण येईल तो, कसा पण येईल. लाल बंद करू.
नको. काय हे करायला आला?
ठीक आहे, चला. हे बघ लुटली राधाबाई, आता मी बघतो उगून.